नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी आहात आणि तुम्हाला जर पीएम किसान आणि सन्मान निधी योजना म्हणजेच केंद्र शासन आणि राज्य शासन अशा दोघांचे मिळून 12,000 रुपयाची योजना जर तुम्हाला मिळत नसेल, तर लवकरात लवकर तुम्ही पीएम किसानमध्ये नोंदणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वर्षाला 12,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे शेतीचा सातबारा आहे, परंतु शेतीचा सातबारा तुम्ही असून देखील ह्याचा लाभ घेत नसाल, तर लवकरात लवकर तुम्ही CSC केंद्र किंवा महा ई सेवा केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही तुमच्या सातबाऱ्याची ऑनलाईन नोंदणी करून घ्या. तुम्ही पीएम किसानचा फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला या वर्षभराचा जो 12,000चा निधी आहे तो तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेसाठी तुम्हाला शेतीचा सातबारा हा किती गुंठ्याचा पाहिजे हा प्रश्न पडला असेल, तर मित्रांनो, तुमच्या शेतीचा सातबारा हा कितीही गुंठ्याचा असू दे, एक गुंठ्याचा असू दे, 2 गुंठ्याचा असू दे, परंतु त्या शेतीच्या सातबाऱ्यावर तुमच्या घरपड हा शिक्का नको. त्यासाठी तुम्हाला गवतपड असू दे, वर्कर्स असू दे किंवा भात शेती असू दे, असे जरी शेरा असला तरी चालणार आहे, परंतु तुमच्या सातबाऱ्यावर घरपड हा शेरा नसावा. जर तुमच्या सातबाऱ्यावर जर घरपड हा शेरा असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, तुमच्याकडे 1 किंवा 2 गुंठ्याचा जरी सातबारा असेल, परंतु तो वर्कर्स, भात शेती किंवा गवतपड असा असेल तरी चालणार आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेसाठी तुम्हाला कोणकोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहे? आधार कार्ड मोबाईलला लिंक असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे रेशन कार्ड आणि पोस्टामध्ये तुम्हाला IPP अकाउंटचा एक खाता उघडायला लागणार आहे, त्या जेणेकरून तुम्हाला तुमचे पीएम किसानचे पैसे पोस्टाच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे सातबारा आणि 8 उतारा असणे आवश्यक आहे इत्यादी कागदपत्रांचा समावेश होणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर शेतीचा सातबारा असेल तर लवकरात लवकर तुम्ही जाऊन पीएम किसानसाठी नोंदणी करून घ्या. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. त्याचप्रमाणे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.